आता मी तुला योग अभ्यासाविषयी विस्ताराने सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. परंतु केवळ माझ्या सांगण्याचे श्रवण करून भागणार नाही, तर त्याचा तू प्रत्यक्ष अनुभव घेतलास तरच उपयोग होईल. त्यासाठी तुला एक उत्तम असे शांत ठिकाण शोधावे लागेल. ते स्थान असे असावे की जिथे सहज म्हणून बसले तरी तेथून उठूच नये असे वाटावे. हे स्थान केवळ दृष्टीस पडले तरी वैराग्यवृत्ती दुणावेल. ज्या ठिकाणी संत सज्जनांनी पूर्वी वास्तव्य केलेले आहे, जे संतोष आणि समाधानाला निश्चितपणे सहाय्यभूत होईल आणि मुख्य म्हणजे मनातले धैर्य वाढेल, उत्साह वाढेल असे ते स्थान असावे. ते स्थान एवढे रमणीय असावे की साधकाकडून सहजपणे योगाभ्यास घडेल, अखंड साधना घडेल आणि हृदयाला आत्मानंदाचा अनुभव येईल. त्या रमणीय स्थानावरून जात असताना नास्तिक माणसाला सुद्धा तपश्चर्येसाठी बसावे असा मोह होईल. इतकेच काय, परंतु विषय वासनेने लडबडलेल्या सकाम वृत्तीच्या माणसाला सुद्धा हे स्थान पाहिल्यावर आपण करीत असलेल्या प्रपंचात माघारी फिरू नये असे वाटेल. किंबहुना माघारी वळायचे तो पूर्णपणे विसरून जाईल. तरी विशेषे आताची बोलिजेल, परिते अनुभवे उपेगा जाईल, म्हणून तैसे एक लागेल स्थान पाहावे. जेथ आराणु केचेनी कोडे, बैसलिया उठो नावडे, वैराग्यासी दुणीव चढे देखिलिया जे. जो संती वसविला ठावो, संतोषासी सावावो, मना होय उत्सावो धैर्याचा. अभ्यासुची आपण याते करी, हृदयाते अनुभववरी, ऐसी रम्यपणाची थोरी अखंड जेथ. जया आड जाता पार्था, तपश्चर्या मनोरथा, पाखंडियाही आस्था समूळ होय. स्वभावे वाटे येता, जरी वरपडा जाहला अवचिता, तरी सकामुही परिमाघवता निघो विसरे.
हे स्थान असे असावे की जिथे राहायला न आलेल्यालाही तिथे राहायला मोह पाडील, भटक्या जीवाला खिळवून ठेवेल, विरक्तीला थापटे मारून जागी करेल. जे स्थान पाहिल्यावर विषयवासनेत रममाण असलेल्या एखाद्या नृपाला राज्याचा त्याग करून विश्रांती घ्यायला भाग पाडेल. पार्था, अशा प्रकारे हे श्रेष्ठ स्थान, पवित्र स्थान असे असावे की जिथे आसन मांडी घालून बसले असता ब्रह्मसाक्षात्कार सहजपणे घडावा. ऐसेन राहतया ते राहावी, भ्रमतया ते बैसवी, थापटूनी चेववी विरक्ती ते. हे राज्य वर सांडिजे, मग निवांता येथेंची असिजे, ऐसे शृंगार याही उपजे देखत खेवो. जे येणे माने बरवंट आणि तैसेंची अतिचोखट, जेथ अधिष्ठान प्रगट डोळा दिसे. या निवडलेल्या स्थानी आणखी एक विशेष गुण असावा आणि तो म्हणजे तिथे साधकांची वस्ती असावी. मुख्य म्हणजे हे पवित्र स्थान सर्वसाधारण प्रापंचिक लोकांच्या वर्दळीने कधीही मळलेले नसावे. त्या ठिकाणी मुळांसकट अमृतासारखी गोड फळे वर्षभर देणारी दाट झाडी असावीत. पावला पावलावर पाण्याचे झरे असावेत. पावसाळ्यात सुद्धा शुद्ध आणि नितळ पाणी असावे, निर्झर असावेत. झाडांमधून गाळून येणारे ऊन थंड असावे, शीतल असावे. मंदगतीने झुळझुळणारा वारा असावा. हे स्थान शांत असावे, निशब्द असावे. त्या ठिकाणी हिंस्र श्वापदांचा वावर नसावा. तिथे रावे आणि भुंगेसुद्धा नसावेत. जलाशयात संथपणे पोहणारे पांढरे शुभ्र हंस असावेत. चार दोन सारस पक्षी असावेत. एखादे वेळी कोकिळसुद्धा चालेल. याचप्रमाणे नेहमी नकोत, परंतु अधूनमधून मोर यावेत, त्याला मी नाही म्हणणार नाही. परंतु पार्था, असे रम्य ठिकाण निवडावे की जेथे एखादा सिद्ध पुरुषांचा मठ असावा किंवा शिवमंदिर असावे.
आणिकही एक पाहावे, जे साधकी वसते होवावे, आणि जनाचे निपायरवे मैळे चिना. जेथ अमृताचे निपाडे, मुळेन्ही सकट गोडे, जोडती दाटे झाडे सदा फळती. पाऊला पाऊला उदके, परिवर्षाकाळीही चोखे, निर्झरे का विशेखे सुलभे जेथ. हा आतपुही अळुमाळू, जाणीजे तरी शीतळू, पवनु अतिनिश्चळू मंद झुळके. बहुत करुनी निशब्द, दाटन रिगे श्वापद, शुकहन षटपद ते उते नाही. पाणी लगे हंसे, दोन्ही चारी सारसे, कवणे एके वेळे बैसे, तरी कोकिळही हो. निरंतर नाही तरी आली गेली काही, हो तुका मयुरेही आम्ही नान म्हणो. परी आवश्यक पांडवा, ऐसा ठावो जोडावा, तेथ निगूढ मठ होवावा का शिवालय. एखादा मठ किंवा शिवमंदिरासारखे जे स्थळ मोहिनी घालेल त्या ठिकाणी एकांतात आसनमांडी घालून बसावे. स्थळ कोणते निवडावे याची सोपी खूण म्हणजे ज्या ठिकाणी मन एकाग्र होईल ते प्रथम जाणून घ्यावे. मन शांत आणि निश्चल होणाऱ्या ठिकाणी आसन घालावे. प्रथम पवित्र मृगाजीन घालावे, त्यावर धूतवस्त्राची घडी घालावी. अगदी तळाशी न मोडलेले दर्भांकुर पसरावेत. हे दर्भ कसे असावे तर ते कोवळे असावे. ते एकमेकांना चांगले भिडतील असे पहावे. ते प्रथम घालावे. हे आसन जर उंच झाले तर साधकाचे शरीर डोलू लागते आणि खूप पातळ झाले तर जमिनीचा त्रास होतो. म्हणून पार्था, आसन फार उंच नको आणि फार सखल नको. ते मध्यम उंचीचे असावे. ते सुखकारक आणि बळकट असावे. दोन्ही माझी आवडे ते, जे मानले होय चित्ते, बहुत करुनी एकांते बैसिजेगा. म्हणून तैसे ते जाणावे, मन राहते पाहावे, राहेल तेथ रचावे आसन ऐसे. वरी चोखट मृगसे वडी, माझी धूत वस्त्राची घडी, तळवटी अमोडी कुशांकुर. सकोमळ सरिसे सुबद्ध राहाती आपैसे, एके पाडे तैसे बोझा घाली. परिसावियाची उंच होईल, तरी आंग हन डोलेल, नीच तरी पावेल भूमिदोषू. म्हणून तैसे न करावे, समभावे धरावे, हे बहु असो होवावे आसन ऐसे.
पार्था, मग या आसनावर आसनमांडी घालून बसावे, मन एकाग्र करावे, सद्गुरूचे स्मरण करावे आणि योगाचा अनुभव घ्यावा. सद्गुरूचे स्मरण केले की आपले संपूर्ण अस्तित्व अष्टसात्विक भावाने झंकारू लागते. त्या क्षणी अहंभावाचे काठिण्य गळून पडते. विषयवासनेचा संपूर्ण विसर पडतो. इंद्रियांचे चंचलपण नष्ट होते. हृदयामध्ये मन स्थिर होते. इंद्रिये, मन आणि हृदय यांचे एकात्म सहजपणे साधेपर्यंत थांबावे. तोपर्यंत अखंडपणे सद्गुरू स्मरण करावे. एकदा का अंतःकरण भगवंतमय झाले की आसनावर बसावे. सद्गुरू स्मरण शरीराला सावरून धरते. म्हणजे काय घडते तर शरीर शरीराला, प्राण प्राणाला सावरून धरतो. अनुभवाची नवी पहाट उजळून येते. प्रवृत्ती माघारी वळते. म्हणजे काय तर बहिर्मुख मन अंतर्मुख होते. चित्ताची एकाग्रता वाढते. समाधी अवस्था अलीकडे येऊन पोहोचते. त्या क्षणी अभ्यासाचा लय होतो. मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करुनी सद्गुरु स्मरण अनुभवीजे. तैसे स्मरतेनी आदरे सबाह्य सात्विके भरे, जव कठीणपण विरे अहंभावाचे. विषयांचा विसरू पडे, इंद्रियांची कसमस मोडे, मनाची घडी घडे हृदया माझी. ऐसे ऐक्य हे सहजे फावे तव राहिजे, मग तेणेची बोधे बैसिजे आसनावरी. आता आंगाते आंगवरी, पवनाते पवनचु धरी, ऐसी अनुभवाची उजरी होची लागे. प्रवृत्ती माघवती मोहरे, समाधी ऐलाडी उतरे, आघवे अभ्यासू सरे बैसत खेवू.